नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. अकलूज येथील खुडूस या गावातील संतोष बनकरचा काळी मैना गाण्याचा धुमाकूळ. अभिनेता संतोष बनकर टीमचा अल्बम काळी मैना नुकताच रिलीज झाला असून त्यांच्या काळी मैना गाणे सध्या यूट्यूबवर धुमाकूळ घालत असून दहा हजारावर आसपासच्या लोकांनी हे गाणे पाहिले असून चांगलेच डोक्यावर घेतले आहे. अभिनेते संतोष बनकर यांनी अनेक चित्रपटात भूमिका केली असून त्यांचा पहिल्यांदाच अल्बम गीत यूट्यूबवर धुमाकूळ घालत असून त्यांच्या या यशाबद्दल खुडूसकर चांगलेच आनंदित झाले असून सर्वत्र काळी मैना याचा बोलबाला दिसून येत आहे. काही का असेना, खुडूस गाव विविध क्षेत्रात अग्रेसर असून या गाण्यामुळे एक नवीन ओळख या गावची झाल्याने त्याची एक मुलाखत आवाज मीडियावर प्रसारित.
तुझ्यावर जीव माझा आहे ना, माझी काळी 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 मैना, तुझ्यावर जीव माझा आहे ना. शाळेच्या वाटला, शाळेच्या वाटला तुझाच ग सुगंध, शाळेच्या वाटला तुझाच ग सुगंध, जुलमी भुंगा झाला या प्रेमामध्ये धुंद, जुलमी भुंगा झाला या प्रेमामध्ये धुंद. भान हरपल मन भटकल, भान हरपल मन भटकल, तुझ्या प्रेमाची धुंदी ग जाईना. मला रातीला रातीला मला रातीला झोप का ग येईना, तुझी आठवण येते ग मैना, माझी काळी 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 मैना, तुझ्यावर जीव माझा आहे ना, माझी काळी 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 मैना, तुझ्यावर जीव माझा आहे ना. झोपेची झाली, झोपेची झाली सारी ही खराबी, झोपेची झाली सारी ही खराबी, नको तोडू राणी सोपान हे गुलाबी, अग नको तोडू राणी सोपान हे गुलाबी. जीव जळतोय ग माग पळतोय ग, जीव जळतोय ग माग पळतोय ग, झाली जीवाची माझ्या या दैना. मला रातीला रातीला मला रातीला झोप का ग येईना, तुझी आठवण येते ग मैना, माझी काळी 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 मैना, तुझ्यावर जीव माझा हायना, माझी काळी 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 मैना, तुझ्यावर जीव माझा हायना.
मी संतोष बनकर. त्याचबरोबर मी माझी सुरुवात तसं पाहायला गेलं तर इचाक मूवीपासून झाला. त्या म्हणजे त्या क्षेत्रामध्ये एक वर्ष झालं मला येऊन. माझा जो पहिला मूवी होतो इचाक, त्यामध्ये मी पी एस आयचा रोल केला. त्याचबरोबर बाकीचे मूवी आहेत येडं प्रेम, चातक, आसुडघाट, पेर्या आणि आता रिसेंटली जे केले कागर, त्यामध्ये रिंकू राजगुरू लीड करते. खूप छान वाटली, चांगली नवीन नवीन टीम भेटली मला त्यामध्ये. आणि आत्ता रिसेंटली गुढीपाडव्याच्या वेळेस जे काळी मैना हे सॉन्ग केलं आहे, खूप म्हणजे जेणेकरून त्यामध्ये जो डायरेक्टर जे आहेत ना प्रशांत पांडेकर, निर्माते राजशेखर तलवारजी, सह अभिनेत्री केशवानी वेताळ आणि बाकीची टीम, आणि त्याचबरोबर जे आमचे असिस्टंट डायरेक्टर होते भीमराज गायकवाड, यांनी पण चांगली साथ दिली. त्यामुळं हे हे जे गाणं आहे खूप चांगलं, म्हणजे आता प्रत्येक यूट्यूब चॅनल म्हणा किंवा बाकी बाकी चॅनल म्हणा चांगलं खूप गाजतं आहे. असं तुमचं प्रेम राहू द्या. आणि इथून पुढे जे माझ्या मूवी जे रिलीज होतील ना त्यामध्ये तुम्ही बघा प्रत्येक थिएटरमध्ये जाऊन वगैरे, आणि असं तुमचं जे प्रेम जे आता मला भेटतं प्रेम, असंच प्रेम राहू दे. Thank you.